आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
अठरा गावातील सेन्सिटिव्ह झोनबाबत गावांची बैठक संपन्न. खेड तालुक्यातील अठरागाव धोडे बांदर गावातील बहुतांशी सर्व गावे सेन्सिटिव्ह झोनमध्ये आल्यामुळे संबंधित गावातील ग्रामस्थांना एकत्र आणून सर्व ग्रामपंचायतीचे हरकतपत्र शासनाला पोहोचावे यासाठी व सेन्सिटिव्ह झोन म्हणजे काय व त्यापासून स्थानिक शेतकऱ्यांना त्याचा फायदा व तोटा समजावा यासाठी अठरा गावातील सर्व गावांची बैठक चाटव येथील श्री देवी झोलाई मंदिरात संपन्न झाली व सर्व बाबींचा विचार विनिमय सर्व गावातील ग्रामस्थांनी सहभाग घेऊन सेन्सिटिव्ह झोनबाबत माहिती व पुढील वाटचालीसाठी एक समिती गठीत करण्यात आली. या सर्व बैठकीला वडगाव ग्राम पंचायत सरपंच चंद्रकांत मोरे, अस्तान ग्रामपंचायत उपसरपंच ऋषिकेश मोरे, आंबवली गाव ग्रामपंचायत सरपंच विजय यादव तसेच विविध पक्षाचे राजकीय पदाधिकारी व सामाजिक क्षेत्रातील मंडळी उपस्थित होती. बाळकृष्ण मोरे, महेश मोरे, चंद्रकांत मोरे, विनोद मोरे, पांडुरंग घोलप, साळुंके साहेब, गावचे माजी स उप सरपंच विजयजी गोगावले, चंद्रकांत कदम, प्राध्यापक डॉक्टर कदम सर म्हाळुंगे, माजी सरपंच विश्वास कदम साहेब उपस्थित होते. तसेच बहुसंख्य ग्रामस्थ व शेतकरी या चर्चेमध्ये सहभागी होऊन या सेन्सिटिव्ह झोनबाबत आम्हाला माहिती मिळावी अशी ग्रामस्थांनी मागणी केली व यासाठीच त्यांनी समिती स्थापन करण्यात आली.
इको सेन्सिटिव्ह झोन हा शासनाचा परिपत्रक ग्रामपंचायत आल्यानंतर आम्ही अठरा गावच्या ह्या विभागामध्ये अठरा गावचे ग्रामस्थ एकत्र येऊन या चाटव गावच्या ह्या मंदिरामध्ये एकत्र बसून.
संपूर्ण अठरा गावची एकंदरीत अठरा गाव धोडेबांद्रीची बैठक इथं संपन्न झालेली आहे. बैठकीमध्ये महत्वाचा विषय म्हणजे जो इको सेन्सिटिव्ह झोन संदर्भातली केंद्र सरकारची ज्या नोटीस किंवा हरकती ज्या आलेल्या आहेत प्रत्येक ग्रामपंचायतीला, त्यावरती चर्चा झाली आणि त्याच्यावरती निर्णय काय घ्यायचा याच्यावरती एक चर्चा झाली. त्यानुसार सर्वानुमते अठरा गावांनी ह्या हरकती नोंदवायच्या आणि प्रत्येक ग्रामपंचायती मागून आम्ही हरकती नोंदवणार आहोत आणि या हरकती नोंदवल्यानंतर प्रत्येक ग्रामस्थांनी मिळून याचा निषेध म्हणून एक त्याची हरकत म्हणून आम्ही एकत्रितरित्या बैठक केल्यानंतर आम्ही या सगळ्यांनी मिळून हरकत नोंदवलेली आहे आणि त्याच्यानंतर हिची एक संघर्ष समिती तयार केली. या संघर्ष समितीमार्फत पुढील दिशा कशी ठरवायची आणि पुढील हरकती किंवा पुढचे जे नियोजन आहे त्याचा संघर्ष कसा करायचा हे आम्ही एकत्रितरित्या ठरवले.